लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेतून आणखी 9 लाख महिला वगळणार, सरकारने छाननीसाठी लावले नवीन निकष. ही आज 20 फेब्रुवारी 2025ची TV9 मराठीची एक न्यूज आहे आणि ही खरी न्यूज आहे. सरकार आणखी 9 लाख महिला वगळणार. आजपासून नवीन नियम, सरकारने नवीन निकष हे लावले आहेत. अगोदरच भरपूर नवीन निकष लावलेले आहेत, परंतु आज 20 फेब्रुवारी 2025पासून आणखी काही नवीन निकष हे लावण्यात आलेले आहेत. तर हे नवीन निकष कोणते असणार आहेत किंवा याआधी किती महिला, किती बहिणी वगळल्या गेल्या, यापुढे कोणत्या महिला वगळल्या जाणार, याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या आणखी 9 लाखांनी कमी होणार आहे. याआधी 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं होतं. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा परिणाम होत असून या योजनेतील अपात्र होणाऱ्या महिलांची संख्या आणखी वाढणार आहे. सरकारकडून लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी केली जात आहे. या योजनेतून अपात्र होणाऱ्या महिलांची संख्या 15 लाखापर्यंत पोहोचण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सरकारकडून मिळणाऱ्या लाडकी बहीण योजनेचा लाभ 83% विवाहित महिलांना होत आहे, 11.8% अविवाहित महिलांना आणि 4.7% विधवा महिलांना योजनेतून दर महिना 1500 रुपये दिले जात आहे. 30 ते 39 या वयोगटातील महिला या योजनेचा सर्वाधिक लाभ घेत आहेत. 21 ते 29 वयोगटातील महिला 25.5% तर या योजनेअंतर्गत लाभार्थी म्हणून लाभ घेत आहेत. 60 ते 65 या वयोगटातील केवळ फक्त 5% महिला या योजनेद्वारे लाभ घेत आहेत. राज्यात पुन्हा सरकारमध्ये आल्यास या योजनेतील लाडक्या बहिणींना दिले जाणारे पैसे 2100 रुपये दर महिना करू, असं आश्वासन महायुतीने दिले होते. महायुती राज्यात पुन्हा सत्तेत आली आहे, मात्र निवडणुकीपूर्वी दिलेल्या घोषणेने सरकारवर आर्थिक दबाव पडत आहे, वाढला आहे. पुढील महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. सध्या योजनेतील अपात्र महिलांना वगळण्याची प्रक्रिया सुरू. आतापर्यंत 5 लाख लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. आणखी 9 लाख लाडक्या बहिणी यामध्ये अपात्र होऊ शकतात निकषानुसार. त्यामुळे 15 लाखांपर्यंत लाडक्या बहिणी अपात्र ह्या ठरू शकतात. आज 20 फेब्रुवारी 2025 पासून सरकारने नवीन निकष लावलेले आहेत. हे सरकारचे नवीन निकष कोणते आहेत? तर ज्यांच्या घरी चारचाकी वाहन, त्या घरातील महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच सरकारी नोकरीत असणाऱ्या महिलांना सुद्धा आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच दिव्यांग योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना अपात्र ठरवलं जाणार आहे. म्हणजे दिव्यांग योजनेचा लाभ घेतात महिला, दिव्यांग आहेत, अशा महिलांना या योजनेत अपात्र ठरवण्यात येणार आहे. लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्यांनाही वगळण्यात येणार आहे. हे आज 20 फेब्रुवारी 2025 पासून नवीन निकष लावण्यात आलेले आहेत. आजपासून पुन्हा अर्जाची छाननी केली जाणार आहे आणि या नवीन निकषाद्वारे महिलांचं म्हणजेच लाडक्या बहिणींचं वगळण्याची प्रोसेस ही चालू केली जाणार आहे. तर हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.